नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Journey With Shital Gunjal. आज मी बनवत आहे पौष्टिक आहार. मुलींना शाळेत नेण्याकरता आहार मागवला होता, त्यामुळं म्हटलं हा पौष्टिक आहार करून द्यावा. आता तुम्ही पाहत असताना हे तर नूडल्स आहेत, म्हणत असताना हे काय पौष्टिक आहार आहे का? आपण घरी रोज ज्वारीची भाकर खातो, हेच ज्वारीच्या पिठाचे नूडल्स आहे. ज्वारीचं पीठ मी गरम पाण्यामध्ये मीठ टाकून चांगलं मळून घेतलं. आपण कुरडया करतो त्या सोऱ्यामध्ये कुरडयाचीच तार लावलेली आहे मी, आणि त्याने आता हे मी करून घेणार आहेत. मी हा व्हिडिओ यूट्यूबवरच पाहिला होता, खूप वर्ष झाले तेव्हापासून मी नूडल्स खाऊशी वाटले किंवा मॅगी तर असं करते. आणि मी याच्या आधी पण मुलीला शाळेत करून दिला होता, त्यावेळेस ह्या पौष्टिक आहारचा माझा पहिला नंबर आला होता. कारण की सर्वांनी आळूवडी, कुठं डिंकाचे लाडू असे काही करून आणलं होतं, पण हे ज्वारीच्या पिठाचे नूडल्स मी एकटीनेच करून आणले होते, त्यामुळे मला पहिला नंबर मिळाला होता. आणि आज खूप दिवसानंतर पण परत पौष्टिक आहारच सांगितलेला आहे, तेव्हा परत करून देत आहे. कारण की पहिला ज्यावेळेस दिला ती दुसऱ्या शाळेत होती आणि आता दुसऱ्या शाळेत आहे. आणि याच्या नूडल्सवनी तारासुद्धा चांगल्या लांब लांब निघतात. आणि फक्त याला आहे की आपण ज्यावेळेस मसाला टाकून हलवतो त्यावेळेस थोडं अलगद हाताने हलवावं लागतं, नाहीतर याचा भुगा होण्याची भीती वाटते. पहिल्यांदा मी केलं होतं तेव्हा फसलं होतं, त्यावेळेस मी बारीक तार घेतली होती सोऱ्याची, ह्यावेळेस मोठी घेतलेली, परत करून पाहिलं मोठ्या तारीने तर चांगलं झालं होतं. हे नूडल्स करायला काही मॅगी मसाला काही लागत नाही, आपले घरचे जे घरगुती मसाले आहेत त्याच्यातच चांगले होतात. आणि मी माझ्याकडे आता वाटाण्याचा सीझन चाललेला आहे म्हणून मी वाटाणे टाकलेले आहेत आणि कोथिंबीर पण घरचीच आहे. आता हे सगळं भाजीपाला घरचा असल्यामुळे मॅगी नूडल्स हे चांगले दिसत आहे. सीताफळाच्या बागात भरपूर गवत झालेले आहे, त्याच्यामुळे खुरपणी काही शक्य नाही आहे. आम्ही हे यंत्रणा आणलेली आहे आणि नवीनच आणलेली आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही हे चालू होईना. आम्ही भरपूर प्रयत्न करतोय आणि याला ही रशी पण आहे ती ओढून प्रयत्न करतोय, पण काय आमच्याच्याने होईनाच. आम्ही म्हटलं आता ओढू ओढू ही तुटाय पण बसली, पण असं काय नाही झालं, तुटली नाही. आणि मुलांनी एक बटन बंद केलं होतं, ते त्यांनीच चालू केलं आणि नंतरून ते चालू पण झालं. आता हे गवत कापणी यंत्र आहे, याला कटर यंत्र पण म्हणतात. भरपूर दिवस झाले आणायचं आणायचं चाललं होतं, पण आता जास्तच गवत झाले बागात, त्याच्यामुळं घेऊन आलो आहे. आणि याला कटर बिटर असं काहीच नाही आहे, यंत्रणा आपण म्हणतो पात्यासारखं एक रशी आहे आणि त्यांनीच कापतं हे गवत. पण त्यांनी सांगितलं आहे तुम्हाला पाते जरी लावायचे असले तरी चालतात, पण आम्ही ट्रायल घेत होतो, त्याच्यामुळे म्हटलं आता पहिल्यांदा करून बघू, कारण की याच्या आधी काही वापरलेलं नाही आहे, पहिलीच वेळ आहे. म्हटलं झाडाला इजा नाही व्हावा, कारण की झाडाजवळच गवत आहे.
आणि ह्या यंत्राला लोखंडी पातं पण दिलेलं आहे त्यांनी आणि एक रशी आहे त्या प्रकारचं पण आहे. आम्ही पहिल्यांदा ती रशी जोडून आली होती, तिनेच करत होतो, पण गवत निबार असल्यामुळे त्याच्यातली रशी आतल्या आतच गुंतली गोल गोल बिंगून. आता याला ते लोखंडी पाते तेच लावावं लागते, कारण की ही रशी सारखीच गुंतणार आणि सारखीच तुटणार, त्याच्यामुळे म्हटलं आता ठेवून देऊ हे. माझे अशीच रानातील नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता Journy With Shital Gunjal व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.